वर्ष झालं याच्याकडे कोणी बघायला तयार नाही. आज या इलेक्शन वाल्याला फक्त यांना यांच्या राजकारणापुरतं, यांच्या पोळ्या भाजापुरतं फक्त, बाकी काहीच नाही.
ऊसाला भाव त्यांनी 34% वाढलाय, असं कोणीही नेत्यांनी 34% भाव आजपर्यंत वाढलेला नाही.
कापसाला 6000 रुपयेच भाव, ऊसाला वाढला पण कापसाला भावच नाही. दुधाला 25 रुपयेच भाव. हे चेअरमन बसले तिथे.
का आपलं कोणी फुकट देतं काय? रात्रंदिवस आपण रात्र 12 वाजता जाऊन तोडतो ऊस, त्यातच कष्टाचं फळ आहे ना, अन्न भेटतं त्या टायमाला तुम्हाला.
सक्षम उमेदवार आहेत, केंद्रात ओळखी आहेत, फायदा होईल.
अजून कधी कमळाला मतदान केलंच नाही आम्ही.
यावेळेस करणार आहे का नाही?
नाही करणार.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईम मध्ये. आज मी आलेलो आहे शिरूरमध्ये आणि आज शिरूरचा बाजार आहे. शिरूरचा बाजार म्हटलं की जवळपासच्या खेड्यातले सगळे लोक येतात. Beed Loksabha निवडणुकीमध्ये नेमकं काय चित्र असणार आहे आणि जनतेच्या मनातला खासदार कोण हे जाणून घेण्यासाठी आपण आष्टी शिरूर पाटोदा या विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या जनतेचा कौल घेतोय. शिरूर कासारमध्ये आहे आज बाजार आहे आणि बाजारासाठी गावखेड्यातले लोक आलेले आहेत. लोकांच्या काय भावना हे आपल्याला जाणून घ्यायचंय. काका नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले काका?
झापेवाडी.
बर, काय वाटतं यावेळेस कोण होईल खासदार? पंकजा, बघा, पंकजा मुंडे की बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा होणार आहे बघ.
का बरं नेमकं पंकजा मुंडे का नको?
नाही, नाही पाहिजे आम्हाला आता. नाही पाहिजे की हा.
बजरंग बाप्पा. का पण बजरंग बाप्पा?
आम्हाला आरक्षण दिलेलं नाही त्याच्यामुळे ते करणारच ना मी.
पण बजरंग बाप्पा देतील का आरक्षण?
देते ना की, मराठी तो हा.
देतील असं वाटतंय. तर इथं बजरंग बाप्पाचं खातं खोललेलं आहे पहिल्या वेळेस. इकडे बघूयात अजून काही आहेत. तुम्ही दिली वाटतं बोलले ना तुम्ही. इकडे अजून काही मंडळी आहेत, आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. नेमका जनतेच्या भावना काय आहेत हे आपण जाणून घेतोय. मामा नमस्कार, काय वाटतंय लोकसभा निवडणूक आली आहे?
इकडे पुढं पुढं आमच्याकडे काय नाही.
बरं जाऊ दे, शेतकऱ्याच्या भावना काय आहेत सांगा.
काहीच नाही बाबा.
शेतकऱ्याला भावनाच नाही काय?
काय बोलतात काय?
हा?
काय बोलतात?
शेतकरी खुश आहे का?
आहेत ना
शेतकरी खुश आहेत?
आता काय खुश म्हणायचं, काय बोलायचं काय? हा
नाही नाही, शेतकरी खुश आहे का एवढं सांगा. लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्याची भावना काय असणार? हा?
मी नाही बोलत, तिकडे बोला.
मामा काय वाटतंय? इकडे लोक बोलायला नको म्हणतात खरं तर. पहिले असं शिरूर असं गाव असेल. बर, काय वाटतंय लोकसभा निवडणूक लागली आहे? बरं जाऊ द्या, उन्हाचा पारा चढलाय, शेतकऱ्याचं काय काम चालू आहे?
काही काम नाही चालू आमचं.
शेतकरी मरायला लागलेत ना.
का बरं?
काय पाऊस नाही, पाणी नाही, दुष्काळ पडला, ह्यांना इलेक्शन राजकारण ह्यांनाच पडलंय फक्त, बाकी काय.
आलो तर आता ऊस तोडून काय कोण देतंय का आम्हाला काही? जेवढा ऊस तोडा तेवढा मग काय तोडतो?
ऊस तोडता तुम्ही? कधीपासून तोडतोय ऊस?
20 वर्ष होऊन गेले.
शिरूर तालुका जर बघितला ना, शिरूर तालुका जास्त ऊसतोड काम करत तालुका आहे.
आणि मग कोण देतंय आम्हाला काय?
त्यावर ही खडी पडलेली 10 वर्ष झालं, याच्याकडे कोणी बघायला तयार नाही. आज या इलेक्शनवाल्याला फक्त यांना यांच्या राजकारणापुरतं, यांच्या पोळ्या भाजापुरतंच आहे फक्त, बाकी काहीच नाही.
बरं, पण जनतेच्याच हातात आहे ना कोणाला खासदार करायचं.
आणि करीन ना मग आता यावेळेस.
काय वाटतं ह्यावेळेस काय चित्र आहे?
चित्र काहीच नाही. आम्हाला जेवढा ऊस तोडला तेवढा तोडाच लागतोय. काय कोणी देतच नाही काही तर काय देतं त्याला मग हे?
काय झालं या 5-10 वर्षात शेतकऱ्याला त्यांनी? 5 वर्षात काय आलंय शेतकऱ्याकडे?
मग काय ते सरकार ठेवायचं का बदल करायचा आहे?
होईल ना, का जनता ठरवून ना, जनता ठरवून ना, ठरवून ना जनता आता त्यांचं ठरवणार आहे ना आता.
नाही का तुम्हाला काय वाटतं बदल केला पाहिजे काय आहे तसं? जनता ठरवून म्हणजे बदल पाहिजे.
100%च पाहिजे.
बर मामा, काय वाटतंय, शेतकरी खुश आहे का? शेतकरी,
बरं बरं, मला काय नाही कळत बरं.
अहो शेतकरी खुश आहे का?
बरं बरं.
हा, इकडे काही मंडळी थांबलेले आहेत, आपण बघूया. काय वाटतंय, लोकसभा निवडणूक आली, कोण होईल असं वाटतं बीडचा खासदार? तुम्हाला काय वाटतंय, पंकजाताई होतील की बजरंग बाप्पा होतील की हिंगे पाटील होतील?
बीडचा खासदार आता काय सांगता येत नाही. जनतेच्या मनातलं काही सांग, उद्या कोण होतंय कोण पडतंय ह्याचं काही सांगता येत नाही आज.
पण काय शिरूरमध्ये कोणाची हवा आहे?
शिरूरमध्ये काय आता काय नाही, तशी हवा नाही सांगता येत आता.
हा
बजरंग बाप्पा.
नाही नाही, तुमच्या मनात सांगा, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला काय नाही, पंकजाताईंनी काहीच हे 10 वर्षे प्रीतमताई खासदार होत्या, त्यांनी बीड जिल्ह्याकरता काय केलंय?
हा हा बर,
काहीच नाही केलं. रस्ते खडी तशीच आहे, रस्त्याचे काम नाहीत.
मग आता कोणाला द्यायचं निवडून?
निवडून निवडून द्यायचं, उद्याचं काय सांगता येत नाही लोकांचं.
पण काय तुम्हाला काय वाटतं, कोण येतील, कोण पाहिजे खासदार? मग
उद्याचं पलटी तर व्हायलाच पाहिजे बरं का, पलटी व्हायलाच पाहिजे.
पलटी व्हायला पाहिजे असं वाटतंय. बजरंग बाप्पा
बजरंग बाप्पा येऊ नाही तर तिकडे कोणी येऊ, पण ते पलटी पाहिजे.
पण पलटी पाहिजे. काय वाटतंय, काय आहेत शेतकऱ्यांच्या भावना, काय आहेत गावकऱ्यांच्या काय भावना आहेत?
पंकजाताई.
हा, पंकजाताई पाहिजे.
पंकजाताई उमेदवार पाहिजेत.
हा हा
सक्षम सक्षम उमेदवार आहेत, केंद्रात ओळखी आहेत, फायदा होईल त्यांच्या.
हा, फायदा होईल असं वाटतंय.
हो, 100%.
येतील पंकजाताई निवडून यावेळेस?
100%.
किती मतांनी येतील असं वाटतंय?
मताचा अंदाज नाही, पण येणार.
हा, निवडून येणार.
हो, भारी मताने.
बर, तर पंकजाताई पुन्हा निवडून येतील असं त्यांचं मत आहे. इकडे अजून काही आहेत, त्यांना आपण त्यांच्या भावना जाणून घेऊयात. काय वाटतंय लोकसभा निवडणुकीत काय होईल असं वाटतंय?
पंकजाताई.
पंकजाताई किती मतांनी येतील असं वाटतं तुम्हाला?
1.5-2 लाख.
1.5-2 लाखांनी निवडून येतील असं वाटतंय. तर पंकजाताई 1.5-2 लाखांनी निवडून येतील असं म्हणतायत. काही लोक म्हणतात की बदल करायला पाहिजे.
त्यांनी त्यांच्या 5 वर्षाच्या काळात जो विकास केला त्याच उद्या याच्यावरती त्या निवडून येतील.
हा बर,
तेवढा विकास 50
ज्यावेळेस ताई साहेब पंकजा ताई साहेब मंत्री होत्या त्यावेळेस शेतकऱ्याच्या खात्यावर 20,000 पड, 30,000 पड, 25,000 पड असे पैसे पंकजा ताईंनी विम्यासाठी त्याला लढलेले आहेत.
जवळ जवळ पण तुमच्या बाजूला शेतकरी म्हणतात आम्ही ऊसच तोडतोय, आम्हाला पैसे नाही.
ऊस तर मी बी तोडतोय, मी ग्रामपंचायत सदस्य पण आहे आणि ऊस मी पण तोडतोय.
बर,
ऊसाला भाव त्यांनी 34% वाढ आहे, असं कोणीही नेत्यांनी 34% भाव आजपर्यंत वाढलेला नाही.
पण आमच्या कापसाला 6,000 रुपये ना.
हा,
कापसाला 6,000 रुपयेच भाव आहे, ऊसाला वाढला पण कापसाला भावच नाही, दुधाला 25 रुपयेच भाव आहे. हे चेअरमन बसले तिथं, या चेअरमनला विचारा दुधाला भाव किती आहे. अनुदान येत आहे तर कुणाला येत आहे?
बरं तुम्ही ऊस तोडताय ते म्हणतात ऊस तोड कामगार खुश आहे पंकजा ताईवर.
आम्ही नको नको जेवढा तो.
हा, तुम्ही नाही खुश? बघा तुमच्या बाजूलाच आहेत, ते बी ऊस तोड कामगाराचे.
आपण आता देताचा जो प्रश्न असेल
अहो थांबा थांबा 2 मिनिट.
हा
आपण कष्ट केल्याशिवाय आपल्याला देत आहे का कोणी?
नाही, कष्टाचा समज करावंच लागतंय ना.
मग असं कसं म्हणतात 34% दिलं म्हणजे काय असं दिलं का तुम्हाला असं लाख 2 लाख रुपये बद्दल? आज रातून दिवस येतो काटा म्हणतात काय म्हणतात आपण म्हण?
आपण शेवटी त्या ऊसतोड कामगारासाठी आणि गोरगरिबासाठी त्यांनी त्या आमच्या पंकजाताई ह्याचा आयुष्य लढत आहेत आणि त्यांना आयुष्यभर आम्ही साथ देतो.
नाही नाही, मला काय म्हणत तुम्ही ऊस तोडतात ना, मग कष्टाचं फळ आहे ते. ते काय आपलं कोणी फुकट देतं काय?
हा नाही
रातून दिवस आपण रात्र 12 वाजता जाऊन तोडत ना ऊस, त्याचंच कष्टाचं फळ आहे ना. अन्न भेटतं का त्या टायमाला तुम्हाला?
बरं, अजून इकडे काही मंडळीत आपण अजून इकडे काही मंडळी त्यांच्या भावना जाणून सांगा.
तुम्हाला भेटतं का अन्न, मला एवढं सांगा.
ऊन वाढलंय आता लय, हा पाणी संपत चाललंय.
वाळवंट वाढलं वाढलं, पाणीच नाही.
काय बरं शेतकऱ्याच्या लाईफ मध्ये काय चाललंय नेमकं? शेतकरी खुश आहे का?
काय कशाचं खुशी शेतकरी मराठी मागायला शेतकरी कोण आहे?
हा काय बरं, काय कमी पडलंय?
पाणी नाही, काय कमी पडलं म्हणजे ऊन पडलं, पाणी नाही लोकांना प्यायला, काय कमी पडलं?
हा, सरकारकडनं काय अपेक्षा शेतकऱ्याला?
आता सरकारकडून मस्त अपेक्षा, पण काय देणार आहे सरकार? काय इथून मागत काय नाही ते 10 वर्ष काय काय ते 2000 इकडे भाव वाढलेत मुलगा किती काय 2000 काय येते,
देतात की आता किसान सन्मान निधी येतोय. नाराज आहेत शेतकरी, नाराज आहे.
नाराज आहे.
मग काय कोणाला करायचं खासदार, पंकजाताई की बजरंग बाप्पा?
बजरंग बाप्पा
बजरंग बाप्पा का बरं?
काय असो काय बघा होय.
काही असो पण बजरंग बाप्पा. तर बाबा म्हणतायत बजरंग बाप्पा निवडून द्यायचे. इकडे पाठीमाग अजून काही मंडळी त्यांच्या पण आपण भावना जाणून घेणार आहेत. काय वाटतं लोकसभा निवडणुकीत कोणाला करायचं खासदार यावेळेस? बरं कोण होईल वाटतं, कोण असायला पाहिजे खासदार? तुमच्यामध्ये कोण असायला पाहिजे खासदार, कोण असायला पाहिजे?
पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे असायला पाहिजे. असं सांगायचं बिंदास. काय वाटतं किती मतांनी निवडून येतील?
लाख.
लाख मतांनी निवडून येतील. बरं काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय?
पंकजताई.
पंकजाताई. बरं कोणचं असं काम आहे जे तुम्हाला आवडतंय खरं पंकजाताई?
आमची जान स्वाभिमान आहे.
हा, स्वाभिमान नाही, पण जर विकास कामाचा मुद्दा जर घेतला तर असं कोणचं काम आहे जे की तुम्हाला जे आवडतंय?
रेल्वे आली.
रेल्वे आवडते.
हो, कधी रेल्वे पाहिलीच नाही बीड जिल्ह्यात, त्यामुळे रेल्वे आली त्याकरता.
रेल्वे हा हा निवडून येतील असं वाटतंय.
हो.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं कोण पाहिजे खासदार?
पंकजा मुंडे. पंकजा मुंडे.
पंकजा मुंडे खासदार पाहिजे. बर, इकडे अजून आहेत बाबा, त्यांना विचारू.
ज्या पद्धतीने पंकजा मुंडेंनी ह्या बीड जिल्ह्याच्या ऊसतोड कामगाराला भाववाढ मिळवून दिली, त्यामुळे सगळा ऊसतोड कामगार यावेळेस पंकजाताईच्या पाठीमागे 100% असणार.
हा हा बर बाबा
एक ते एकच जरा बोल, आम्ही बोललो ते एकच आहे, आमचेच माणसं आहे ते, एकाच घरातले आहेत आम्ही.
एकच सगळ्याच, पण घरातले एक असले तर मत वेगवेगळं असतंय.
नाही नाही, वेगवेगळं कसं काय होईल, एका जागेवर जीव जेवावं लागतंय आणि मग
हा एका जागेवर नाही, पण प्रत्येकाला स्वतःच्या मताचा अधिकार आहे ना.
तसं नाही.
पंकजाताईच ठरलेलं आहे.
हो.
बर बाबा बोला राव.
काय बोलता? ते आमचेच माणसं होते ते आता बोललेले.
असू द्या ना, बोला की काय तुमचे माणसं म्हणजे प्रत्येकाचं मत वेगवेगळं आहे.
नाही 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 बोलायला बर का, हिथून मागे बी आमचे घड्याळात मतदान असतं, आमचे एक 700-800 मतदान असतं गावामध्ये.
हा हा हा.
अजून कधी कमळाला मतदान केलंच नाही आम्ही. हाय तो फरक नाही करणार का, कधीच नाही झालेलं.
आणि ह्या वेळेस करणार आहे का नाही? करणारच नाही.
त्यामुळे या तर काय करते, कुणाला जरी असलं तरी समजा.
बरं, आता उमेदवार जास्त आहेत, कोणाला द्यायचं खास?
हा हा हा, बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा. बर, काय वाटतं मामा, कोण होईल खासदार यावेळेस?
तुतारीच राहणार आमच्या इथं.
तुतारीच का बरं? तुतारी कशामुळं? कमळ का नकोय?
आमचं काय, आमचं मत मत राहिलं आमचं तसं काय नाही.
तुमचं मत राहिलं तुतारीलाच करणार. काय वाटतं कोण होईल खासदार?
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा.
बजरंग बाप्पा 100%.
का बरं पंकजा का नकोय?
3 लाख लीडने येते बजरंग बाप्पा.
एवढ्या 3 लाख मतांनी शिरूरमधून कसं राहील?
हा हा. शिरूरमधून बजरंग बाप्पालाच मतदान राहील अख्खं, बजरंग बाप्पाला.
हा का? तर हे बघू शकता गाव खेड्यातल्या लोकांच्या भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. पंकजाताईंना मानणारा वर्ग तेवढाच आहे, बजरंग बाप्पांना मानणारा वर्ग तेवढाच आहे. परंतु शेतकऱ्याच्या भावना जर आपण बघितलं तर ऊसतोड कामगार आहेत, शेतीला पाणी नाही किंवा विकास कामाच्या बाबतीत विचार केला तर शिरूर कासार तालुका हा जरा विकासाच्या बाबतीत मागे राहिलेला आहे. तर लोकांचं मत आपण जाणून घेतोय. नेमकं तुमच्या मते Beed Loksabha निवडणुकीत कोण खासदार होईल, कोणाला जास्त पसंती राहील, हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.